नमस्कार, मी Pranjali. Pranjal psychology मध्ये आपले खूप स्वागत आहे. आज आपण प्रत्येक व्यक्तींचं बघतोय की तो मोबाईलमध्ये गुंग असतो. बऱ्याच महिलांना आपली कामं सोडून कुणी काय स्टेटस ठेवलेला आहे, कुणी कुठं गेलेलं आहे हे बघण्यातच जास्त इंटरेस्ट वाटतो. महिलांचं मानसिक संतुलन या गोष्टीने बिघडतंय का, हा विचार करण्यासारखा विषय आहे. होतं काय ना की आपले रिलेटिव्ज, आपले फ्रेंड्स कुठेतरी बाहेर फिरायला जातात आणि मग त्या तिथे मजामस्ती करतात. बरेचदा त्या मजामस्ती करतात की नाही करत हे आपल्याला माहिती नसतं, परंतु त्यांनी जे फोटोज टाकलेले असतात आणि रियालिटी काय आहे ना, कुणीही स्वतःचे चांगले न आलेले फोटो, ज्यात तुम्ही नर्वस दिसतायत, ज्यात थोडे खिन्न दिसतायत, असे फोटो टाकत नाही. तर कसे फोटो टाकतात की तुम्ही छान हसरे आहात, खूप एन्जॉय करत आहात, असले फोटोज आपण आपल्या स्टेटसला ठेवतो. मग ते फोटो म्हणजे त्या मैत्रिणीने, एक्झाम्पलसाठी सांगू, एखादी मैत्रीण गेली फिरायला आणि तिने छान तिथले फोटो टाकले आणि आपण ते फोटो बघितले, आपल्या मनात काय येतं? खरं सांगा, तुमच्या मनात काय येतं? मॅक्झिमम जणांच्या मनात काय येतं माहिती आहे? बघा ना किती मज्जा करतीये, काय बाईचं नशीबच छान, माझं तर नशीब ना बस, नुसतं घरी राहा, मुलांचं करा, सासू सासऱ्यांचं करा, नंदा आल्या त्यांचं करा, येणाऱ्या जाणाऱ्यांचं करा, यांचं ऑफिसचं करा, बस हेच माझं लाईफ आहे. नशीब लागतं असं असा नवरा मिळाला की जो फिरवायला घेऊन जाईल, मजा मस्ती करेल. हे आपलं मत बनतं. परंतु टाकणाऱ्याने का टाकलेला असतो की बघा ना मी किती छान मजा करते, माझं लाईफ किती छान आहे. भलेही रोज नवरा बायको भांडत असतील, पण फोटो टाकताना असा फोटो स्टेटसला टाकला जातो की ज्यात तुम्ही खूप छान दिसतायत, खूप छान तुमचं बॉन्डिंग आहे. याची खरंच गरज आहे का? आपण दुसऱ्यांच्या स्टेटसचं किती टेन्शन घ्यायला हवं? दुसरे आनंदी आहात ना, त्यात आनंद मांडणं हे तर आता आपण विसरूनच गेलो आहोत.
जर डिजिटल टेन्शन म्हणजे काय? बाप रे, आज ना माझ्या त्या फ्रेंडचा बर्थडे होता. बापरे, तिने तर माझ्या बर्थडेला माझा फोटो स्टेटसमध्ये ठेवला होता हॅपी बर्थडे म्हणून. आत्ता मी नाही ठेवला तर कसं दिसेल ना, ते बरं दिसणार नाही. मला तर आत्ता तो ठेवावाच लागेल. बापरे, कुठे कुठे कुठे? ओ my God, फोटोसुद्धा मिळत नाही आहे. काय करू आत्ता? ए हॅलो हॅलो, अगं ते आपण गेलो होतो ना पिकनिकला, ती फ्रेंड तुला आठवते का? हां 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 हां, तिच्याचबद्दल बोलतीये मी. हां, तिचा एक प्लीज एखादा फोटो असेल तर पाठव गं, माझे सगळे डिलीट झालेत बहुतेक. हो, ते मेमरी फुल झाली होती ना, त्याच्यामुळे तसं झालं आहे. हो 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 हो, चालेल चालेल. ओके, आला वाटतंय. चला पटकन स्टेटसला ठेवतोय. काय गरज आहे हे सगळं करण्याची? खरंच याची गरज आहे? कशाला एवढं टेन्शन? नंतर बाप रे, आज मदर्स डे आहे, आईचा फोटो स्टेटसला ठेवूया. झालं का? हा, विसरलेच, सासूबाईंचा फोटो राहिला ना. ओ, आईचा ठेवला आणि सासूबाईंचा नाही ठेवला तर लोक काय म्हणतील की ही आईला वेगळी आणि सासूला वेगळी वागणूक देते, आणि सासू जे रुसेल ते वेगळंच. नको बाबा, ठेवते एकदाची. मनात का असे ना, असो अथवा नसो, पण फोटो ठेवायला हवा स्टेटसला. हॅपी मदर्स डे आई. मनात काहीही फिलिंग्ज नाही तरी आपण तो फोटो ठेवतो. ओ गॉड, आज कुठली जयंती आहे? ओ बापरे, आज महात्मा गांधी जयंती, उद्या ही, परवा ती. ओ, सगळं मला नोट करून ठेवायला हवं, म्हणजे स्टेटसला कसं ना सकाळी पटकन टाकता यायला हवं. हो, अय्या, मी तिचं स्टेटस बघितलंच नाही. ती काय म्हणेल की काय माझं स्टेटस बघतच नाही का? ओ, आता स्टेटस बघितलं, तिला लाईक पण करावं लागेल, नाही तर तिला वाटेल की हिने लाईक पण केलं नाही. सगळा वेळ आपला हे करण्यात जातो. खरंच याची गरज आहे? आणि शेवटी होतं काय, बापरे, सगळी कामं पडलेली आहेत माझी, काय करू आणि काय नाही. ओ, मला तर त्या चिडचिड होतं आहे. सगळं काम या मोबाईलमध्ये, याचं स्टेटस ठेव, त्याचं याचं बघ, त्याचं बघ करण्यात. आणि हो, मी त्यावेळेस किती छान डान्स केला होता, तिने ती मला कमेंटसुद्धा केली नाही. काय जाऊ दे, पण मी तरी करून देते, म्हणजे ती नेक्स्ट टाईम मला कमेंट करेल.
ओ my God, फार डोकं दुखायला लागलं आहे. हो, कामं, ओ कशी करू कामं? हे यायची वेळ झाली आहे, मुलं यायची वेळ झाली आहे, आटपा पटापटा पटापटा. ओ गॉड, डोकं इतकं भारी पडलं आहे ना. कशाला हवी आहे एवढी हे डिजिटल व्यसन? तुम्ही कुणाचं स्टेटस बघितलं नाही बघितलं त्यातून तुम्हाला काय फायदा होणार आहे? तुम्हाला कोणी कमेंट्स केली, लाईक केली, त्यामुळं काय होणार आहे? कुठलं असं नुकसान होणार आहे? पण जर तुम्ही या डिजिटल व्यसनापासून, या डिजिटल ॲडिक्शनपासून जर दूर राहिलात तर तुम्हाला शांती लाभेल. तुमचं शारीरिक आणि मानसिक दोन्ही स्वास्थ्य चांगलं राहील. जर तुम्हाला तुमची मेंटल अँड फिजिकल हेल्थ जर चांगली ठेवायची असेल तर तुम्ही या डिजिटल ॲडिक्शनपासून दूर राहा. तुम्हाला जो चांगला वेळ मिळतो ना, नवरा ऑफिसला जातो आहे, मुलं स्कूलला जात आहे आणि त्यामध्ये तुम्हाला जो वेळ मिळतो तो स्वतःसाठी युटिलाइज करा. तुम्हाला धार्मिक गोष्टीची आवड असेल तर तुम्ही धार्मिक गोष्टी वाचा, मोटिवेशनल व्हिडिओज बघा, मोटिवेशनल बुक्स वाचा. काही आवड असेल मेहंदी, पेंटिंग किंवा काही बनवण्याची, काही खायचे पदार्थ बनवण्याची, तर मुलांसाठी वेगवेगळे छान खायचे पदार्थ बनवा. स्वतःची फिजिकल हेल्थ आणि मेंटल हेल्थ चांगली ठेवण्यासाठी एक्सरसाइज करा, मेडिटेशन. मेडिटेशन असं काही नाही आहे, लोकं म्हणतात सकाळीच केलं पाहिजे, रात्रीच केलं पाहिजे, काहीही नाही. ज्यावेळेस शांत वातावरण असेल त्यावेळेस तुम्ही मेडिटेशन करू शकता. मेडिटेशन करा, एक्सरसाइज करा, त्यामुळे तुम्हाला रिलॅक्स वाटेल. आणि ज्यावेळेस तुमची मुलं, तुमचा नवरा घरी येतील तेव्हा तुम्ही त्याचं आनंदाने एका स्माइली फेसने त्याचं स्वागत करा. आज मला तुमच्याशी एवढंच बोलायचं होतं. यातून मला एकच सांगायचं आहे की आपल्याला जो वेळ मिळतो तो वेळ कुठे आपण वापरायचा आहे, कुठं त्याचा युटिलायझेशन करायचं आहे आपल्याला ठरवायचं आहे. डिजिटलमध्ये जाऊन आपल्याला डिजिटलमध्ये करा ना, पण चांगल्या गोष्टी काहीतरी शिका.
मोबाईलमधून, लॅपटॉपवरून वेगवेगळे ऑनलाईन क्लासेस आहे, ते क्लासेस जॉईन करून काहीतरी शिका, क्रिएटिव्ह बना. छोटासा व्यवसाय सुरू करता असेल ते करा. पण हे मी याला मॅसेज टाकला, याचं स्टेटस बघितलं नाही, त्याने बघितलं की नाही, माझं स्टेटस किती लोकांनी बघितलं, किती लोकांनी मला कमेंट्स केला, या गोष्टीवर का म्हणून आपला वेळ घालवायचा आणि यातून आपल्याला काय मिळतं? शेवटी मिळतो तो मनस्ताप आणि आपलं होतं ते नुकसान, मेंटली आणि फिजिकली. आणि त्याचसोबत आपण डोकं चिडचिड झाल्यामुळं आपण मुलांवर, नवऱ्यांवर योग्य पद्धतीने त्यांच्याशी आपण बिहेव करू शकत नाही, कारण आपलं डोकं दुखायला लागतं. सो या असल्या डिजिटल व्यसनापासून दूर राहा आणि आपला वेळ हा चांगल्या गोष्टीसाठी सत्कर्मी लावा. Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या जर काही सूचना असतील तर मला नक्की कमेंट्स करून कळवा. त्याचप्रमाणे Pranjal psychology हे माझं instagram चॅनलसुद्धा फॉलो करा. धन्यवाद.